नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दोनाड गावाची ग्रामविकासाची वाटचाल, ग्रामपंचायतीचा पुढाकार तर ग्रामस्थांचे सहकार्य, केली ग्राम स्वच्छता व वृक्षारोपण. स्वच्छ आणि सुंदर ग्राम निर्मितीसाठी ग्रामपंचायतच्या पुढाकाराने व ग्रामस्थांच्या सहकार्याने लाखांदूर तालुक्यातील दोनाड गावाची ग्रामविकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल सुरू आहे. येथे गावात येणाऱ्या मुख्य मार्गापासून संपूर्ण गावात ग्राम स्वच्छता राबविण्यात आली आणि गावात प्रवेश करणाऱ्या मुख्य मार्गावर विविध प्रकारच्या तीस झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या निमित्त येथे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सत्कार समारंभ सुद्धा घेण्यात आला. गावकरी ते राव काय करी या म्हणीनुसार तालुक्यातील दोनाड ग्रामपंचायतीने येथील ग्रामस्थांच्या सहकार्यातून जणू स्वच्छ आणि सुंदर ग्रामनिर्मितीचा वसा हाती घेतला आहे. याकरिता गत चार दिवसांपासून ग्रामस्थांच्या सहकार्याने गावात स्वच्छता अभियान राबविले जात आहे. तर दिनांक दहा फेब्रुवारी रोजी येथे वृक्षारोपण आणि सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गावात येणाऱ्या मुख्य मार्गावर दुतर्फा विविध प्रकारच्या तीस झाडांचे मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात सत्कार मूर्ती उद्योगपती केतन मैंद यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सरपंच शिवदास बोर्डे तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच जयमाला ठेंगरी, पोलीस पाटील श्रीमती भारतीताई नागोसे, सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष रामदास बगमारे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वासुदेव पारधी, राजकुमार बुर्डे, नीलकंठ कोचे, सेवक दिगोरे, अनिल ठेंगरी, देवराम दिगोरे, संतोष नखाते, प्रदीप ठेंगरी, आशा सेविका मनीषाताई मैंद, मनीष नागोसे, महेंद्र गेडाम, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध पदाधिकारी, महिला बचत गट व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक टार्जन बुर्डे यांनी सांगितले. संचालन व आभार जनार्दन भानारकर यांनी मानले. स्वच्छ आणि सुंदर ग्रामनिर्मितीसाठी येथे राबविण्यात आलेले स्वच्छता अभियानाच्या यशस्वीतेसाठी येथील सरपंच शिवदास बुर्डे आणि ग्रामपंचायत यांच्या नेतृत्वात येथील पदाधिकारी, संपूर्ण ग्रामस्थ, उमेद अंतर्गत सुरू असलेले शारदा बचत गट तथा गावातील सर्व बचत गट यांचे मोलाचे सहकार्य लाभले.